त्यागामुळे कैलासाचा व पार्वतीचा त्याग करून श्रीशंकर निघून गेल्यामुळे पार्वतीस अतिशय दुःख होऊन श्रीशंकराचा विरहाळवा व्हावा असहाय्य वाटू लागल्या. श्रीशंकर परत येण्याची चिन्ह दिसेना म्हणून शेवटी ती स्वतः श्रीशंकराच्या शोधार्थ बाहेर पडली. हातात वीणावाद्य घेऊन श्रीशंकराची स्तुती व आराधना करीत ती सर्वत्र हिंडू लागली. हिंडता हिंडता गोमंतकातील आधाशी नदीवरील कुळस्थळी गावाजवळ ती आली. तिची थोडी गंमत करावी व मगच तिला दर्शन द्यावे म्हणून श्रीशंकरांनी एका भयानक व्याघ्राचे रूप घेऊन जंगलातील आडभागात पार्वतीस गाठून डरकाळ्या फोडल्या फोडण्यास प्रारंभ केला. पार्वतीने अकाळ विकाळ वाघ पाहताच तिची पंचावर धारण बसून वाघ आता झेप घेऊ घेईल म्हणून भीतीने श्रीशंकराच्या नावाने तिने किंकाळी मारली. गिरीश त्राहिमाम शरणागत असे म्हणण्यात ऐवजी गडबडीने तिने त्राही मांगिरीश अशी आरोळी मारली. ही तिची असहाय्य अवस्था पाहून श्रीशंकरांना दया आली. त्यांनी व्याघ्ररूप धारण टाकून दिले व श्रीशंकराच्या मूळच्या स्वरूपात पार्वतीसमोर ते प्रगटले. ते पाहून तिला आन अत्यानंद झाला. श्रीशंकरांनी प्रसन्न होऊन यापुढे तुझा त्याग करणार नाही असे पार्वतीस अभय दिले. ज्या त्राही मांगिरीश या संदाने जीवावरचे संकट तर निभावलेच, शिवाय ज्याच्या शोधार्थ वणवण फिरून जीव मेटाकुटीस आला होता ते श्रीशंकर पतिदेवही याच नावामुळे प्राप्त झाले. त्या मांगिरीश नावाचा श्रीशंकराने स्वीकार करावा व पार्वतीने श्रीशंकराचे मांगिरीश म्हणून नाव घेताच तिची संकटे व दुःखे दूर झाली. त्याप्रमाणे जे कोणी मांगिरीश म्हणून नामस्मरण करतील त्यांची सर्व संकटे व दुःखे दूर होईल असा आशीर्वाद वर द्यावा अशी तिने श्रीशंकराजवळ मागणी केली व तसा वर श्रीशंकराने मोठ्या आनंदाने दिला.
त्यावेळेपासून श्रीशंकराचा मांगिरीश हा नवा अवतार लोकप्रिय झाला. श्रीशंकर व पार्वती त्यांचाच अशा प्रकारे पुनर्मिलन झाले. श्रीशंकरांना तर लोमशास दिलेल्या अभिवचनाचे प्रमाणे कुशस्थळी सोडता येत नव्हती. इकडे पार्वतीससुद्धा या निसर्गरम्य प्रदेश अतिशय आवडला. म्हणून त्या दोघांनी तेथेच राहण्याचे ठरविले. मात्र श्रीशंकरांच्या तपसाधनेत व्य व्यत्यय येऊ नये म्हणून पार्वतीने श्रीशंकरांचे सान्निध्य कुशस्थळी न राहता थोड थोड्या दूरवर कर्दलीवन उर्फ केळोशी येथे राहावे असे दोघांनी ठरविले. त्याप्रमाणे पार्वती केळोशीस श्री शांतादुर्गा देवीच्या स्वरूपात व कुशस्थळीस श्रीशंकर मांगिरीशाच्या स्वरूपात राहू लागले. मांगिरीश या शब्दापासून मांगीश, मंगेश अशी स्थित्यंतरे उच्चारण सोकळ्यापायी होत गेली व शेवटी मांगिरीशाचे रूपांतर मंगेश असे होऊन बसले आहे. या श्री मंगेश देव गौड सारस्वत ब्राह्मण लोकांचा वत्स व कौंडिण्य गोत्रज लोकांचा कुळदेव असा झाला व कुशस्थळीहून ती पियोळ येथे कसा झाला आला यासंबंधी इतिहास मनोरंजक आहे. तो आता पाहू. प्राचीन काळातील गोष्ट.